नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. दिल्लीत सत्तावीस वर्षांनी होणार भाजपाच्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी. दिल्लीतील मुख्यमंत्र्याच्या शपथविधीची तारीख आली आहे. दुपारी बारा वाजता राजधानीतील रामलीला मैदानावर मुख्यमंत्र्याचा शपथविधी आहे. त्याआधी सोमवारी सतरा फेब्रुवारी भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक होईल, ज्यामध्ये मुख्यमंत्र्यांची निवड केली जाईल. केशव कुंज येथील नवीन कार्यालयाचे उद्घाटन एकोणावीस तारखेला होईल. संघ कार्यालयाच्या उद्घाटनाला भाजपचे मुख्यमंत्री सहभागी होतील. खरं तर भाजपने सोमवारी सतरा फेब्रुवारी विधिमंडळ पक्षाची बैठक बोलावली आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्र्यांचे नाव निश्चित केले जाईल. आमदारांना कळवण्यात आले आहे. ही बैठक दिल्ली राज्य कार्यालयात होईल. केशव कुंज येथील नवीन कार्यालयाचे उद्घाटन एकोणावीस तारखेला होईल. संघ कार्यालयाच्या उद्घाटनाला भाजपचे मुख्यमंत्री सहभागी होतील. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी समारंभ निवडणूक निकालानंतर दहा दिवसांनी होईल. दिल्लीत पाच फेब्रुवारी रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झाले, ज्याचे निकाल आठ फेब्रुवारी रोजी जाहीर झाले. मात्र निवडणूक निकालानंतर आठवडा उलटूनही भाजपकडून मुख्यमंत्र्यांचे नाव जाहीर झालेले नाही. मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी हे नाव हमखास जाहीर होणार आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदावरील सस्पेन्स संपले. सोमवारी विधिमंडळ पक्षाच्या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांचे नाव जाहीर केले जाईल आणि पुढील पाच वर्षांसाठी दिल्लीची कमान कोणाकडे सोपवली जाईल हे स्पष्ट होईल. वाढत्या अटकळांमध्ये दिल्लीत मुख्यमंत्रिपदासाठी पाच प्रमुख नावे समोर आली आहे. यामध्ये नवीन दिल्लीत आजचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांचा पराभव करणारे परवेश वर्मा आणि कालकाजीमधून माजी मुख्यमंत्री अतिशी यांच्याकडून पराभूत झालेले रमेश बिधुरी यांचा समावेश आहे. भाजप खासदार मनोज तिवारी, कपिल मिश्रा, सूद, रेखा गुप्ता आणि विजेंदर गुप्ता यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीत सत्तर पैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकून भाजप पक्ष सत्तावीस वर्षांनी दिल्लीत सत्तेत परतला. पाच फेब्रुवारी रोजी झालेल्या निवडणुकीत आपले बावीस जागा जिंकल्या तर काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी परदेश दौऱ्यावरून परतल्यानंतर पुढील आठवड्यात भाजप सत्तेवर येण्याचा दावा करेल अशी अपेक्षा आहे, असे पक्षाच्या नेत्यांनी सांगितले गेले. गेल्या दहा वर्षात दिल्लीत भाजपचा मतदानाचा टक्का जवळपास तेरा टक्क्यांनी वाढला आहे. तर त्याच काळात आजचा दिल्ली विधानसभा निवडणुकीत सत्तर पैकी आजचा मतदानाचा टक्का जवळपास दहा टक्क्यांनी घटला आहे. दिल्लीतील अत्यंत चुरशीच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि आजच्या मतदानाचा टक्केवारीत फक्त दोन टक्क्यांचा फरक होता. पैकी अठ्ठेचाळीस जागा जिंकून भगवा पक्षाने राष्ट्रीय राजधानीत सत्ता काबीज केली आहे, ज्यामुळे आप बावीस जागांवर मर्यादित राहिला आहे. आपने त्रेचाळीस पॉईंट सत्तावन्न टक्के मते मिळवली, जी दोन हजार वीसच्या निवडणुकीत त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न टक्क्यांपेक्षा कमी होती. दोन हजार पंधराच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा चोपन्न पॉईंट पाच टक्के मते मिळवली होती. चाळीस टक्के मते मिळवूनही एखाद्या पक्षाचा पराभव होण्याची ही एकाचीच पहिलीच वेळ असेल. दोन हजार वीस आणि दोन हजार पंधरा मध्ये पक्षाने क्रमे सदुसष्ट आणि बासष्ट जागा जिंकून प्रचंड बहुमत मिळवले आहे.